तरी पूजा करतात. तसं एका घरामध्ये आजोबा नेहमी पूजा करत असतात. हा नातू पाहतो. नातू काय पाहतो?
पूजा करतात.
कोण पूजा करत असतात नेहमी?
आजोबा.
आजोबा पूजा करत असतात. मग आजोबा पूजा करायला नेहमी पाहतात, देवाच्या पुढं बसतात, पूजा करतात, फुलं वाहतात, अगरबत्ती लावतात, सगळं व्यवस्थित करतात. हे कोण पाहतं?
नातू.
नातू पाहतो. मग नातवाला सुद्धा वाटतं आपण पण आजोबांसारखी पूजा करावी, आजोबांसारखी पूजा करावी. तो नेहमी आजोबांना म्हणायचा, मी पूजा करतो, मी पूजा करतो. परंतु आजोबा म्हणत असत, तू साईडला बस आणि पूजा पहा. एक दिवस असं झालं की आजोबांना काम लागल्यामुळं आजोबांकडनं पूजा राहून गेली. मग तो नातू होता, तो नातू देवाच्या मंदिराच्या पुढं आला घरामधल्या आणि पूजा करू लागला. आणि पूजा झाली, त्यानं देवाची सगळी पूजा केली, फुलं वगैरे नैवेद्य दिला, अगरबत्ती वगैरे लावली सगळी आणि देवाला मागू लागला. काय मागू लागला? देवा, माझ्या आजोबाला आजीला चांगलं ठेव, म्हणजे मला आजी आजोबा खाऊ देतील. देवा, माझ्या मित्रांना पण चांगलं ठेव, ते चांगले राहतील तर मला त्यांच्यासोबत खेळायला मिळेल. देवा, माझ्या घरामध्ये कुत्रा आहे मोती नावाचा, त्याला पण चांगलं ठेव, तो पण
आमच्या घरची राखण करेल,
राखण करतो, मला त्यासोबत खेळायला मिळेल. देवा, असं कर, सगळ्यांना चांगलं ठेव, सगळ्यांनाच ठेव.
चांगलं ठेव.
पण देवा, तू पण चांगलं ठेव, तू राहा. देवा, तू पण चांगलं राहा, तुझी पण काळजी घे, कारण तू सगळ्यांना चांगलं ठेवणार आहेस.
तू पण चांगलं करतो,
देवा, तू पण चांगलं राहा, कारण तू पण सगळ्यांची काळजी घेणार आहे. अशी प्रार्थना आतापर्यंत आजोबांनी केलेलीच नव्हती. हे सगळं उशिरा आलेल्या आजोबांनी पाहिलं आणि आजोबांना आश्चर्य वाटलं आणि आजोबांनी ठरवलं की आपण सुद्धा उद्यापासून देवाकडे अशीच प्रार्थना करायची. काय प्रार्थना करायची? आपणाला जो देतो, आपणाला जो त्याचं सुद्धा भलं व्हावं, सगळ्यांचं आपण अशी इच्छा करायची.
देतो
मलाच अभ्यास यावा का? माझ्या मित्राला पण यावा, सगळ्यांना यावा, सगळे आनंदित व्हावे, अशा प्रकारची प्रार्थना आपण करायची असते.